देशभरातून महापरिनिर्वाण दिनानिमित्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी मुंबईत चैत्यभूमी परिसर तसंच मुंबईत लाखोंच्या संख्येने अनुयायी येतात. या अनुषंगा या अनुयायांची सुरक्षितता आणि सोयी सुविधांसाठी सर्व विभागांनी समन्वयाने काम करावं अशा सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्या आहेत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या पूर्वतयारीच्या अनुषंगाने आज झालेल्या बैठकीत ते बोलत होते. इंदूमिल इथे उभारल्या जाणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासंदर्भात विविध सूचना प्राप्त झाल्या असून याबाबत समन्वय समिती स्थापन करण्यात येणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. दादर आणि आसपासच्या परिसरात वाहतूक पोलीस यंत्रणांनी रहदारीचे योग्य नियोजन आणि नियंत्रण करावं, अनुयायांना मार्गदर्शन मिळावं यासाठी जागोजागी सूचना फलक लावावेत. तसंच नागरिकांना सुलभ प्रवासासाठी बेस्टतर्फे अतिरिक्त बस सेवा उपलब्ध ठेवावी असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. येत्या